हनुमंत पाटील दुसरे कदम सर आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि बाकी सर्व प्रमुख मंडळी ते उपस्थित आहे मी आदरणीय चेन्नई साहेबांना प्रभारी साहेबांना विनंती करतो की ते आपल्याला प्रेस कॉन्फरन्सला संबोधित करतील सबसे पहले मैं आपको तो माफी मांगता हूँ ग्यारह बजे के समय आपको तो दिया है लेकिन बहुत लोग आनंद मिलने के लिए आए थे और सिंधी समाज और गुरुद्वारा जाने का मित्र चंदा से लिए थोड़ा लेट हो गया सॉरी फॉर हमने प्रदेश कांग्रेस कमेटी के करने समिति ने आने वाले हमारे महाराष्ट्र के असंप्रिय चुनाव को देखते हुए हर जिले में जाकर के अपना कार्यकर्ताओं को मिलने के लिए पदाधिकारियों से बातचीत करने के लिए कार्यक्रम अपनाया ये कार्यक्रम कल प्लीज प्लीज ये कार्यक्रम कल लातूर से शुरू किया है और

जिलों के कार्यकर्ताओं से बात की पदाधिकारियों से बातचीत की और आज नांदेड में। नांदेड में नांदेड और नांदेड़ नांदेड़ में, में इन जिला के हमारे पदाधिकारियों का से कार्यकर्ताओं से हमारा बातचीत होगा आपको विश्वास है आने वाले <laughs> के चुनाव में महाविकास में सरकार बनाने का आशीर्वाद महाराष्ट्र का जनता देता ये सरकार से लोग परेशान है ये सरकार हर कार्यक्रम में खोटाने के बाद सुनते हैं पचास परसेंट से ज्यादा हो सारे काम करते रहते हैं अब यहाँ भी लोगों की समस्या में वो समस्या हल करने के लिए कोई काम नहीं बना रहे। ये सरकार प्रजातंत्र के विरुद्ध में बनाए हुए ये सरकार है ये सरकार को जनता ने चुना नहीं ये सरकार तोड़ फोड़ करके बनाया हुआ है और आया राम और जयराम की सरकार है इसलिए लोगों को इस सरकार पर ऊपर विश्वास नहीं है अभी देखिए कुछ चुनाव को तो देखते हुए कुछ कार्यक्रम को लोग बना रहे हैं उनके पास पैसा नहीं है वो विभिन्न कार्यक्रमों को जो पैसा लगाया है वो काट करके देने की कोशिश कर रहे हैं महाराष्ट्र में आर्थिक समस्या बहुत ज्यादा है तो हमारे पीसीसी अध्यक्ष आपको बताए आर्थिक समस्या को हल करने के लिए कोई काम नहीं डाले प्रगति के रास्ते में सामने प्रदेश को चलाने के कोई कार्यक्रम नहीं चला केवल राजनीतिक लाभ उठाने के लिए कार्यक्रम उन्होंने बदलाते लेकिन उसको लागू करने में कोई उत्साह नहीं इस परिस्थिति में महाविकास आघाड़ी लोगों के सामने हमारा हमारा मैनिफेस्टो प्रसन्न करेंगे वो मैनिफेस्टो और गारंटी प्रस्तुत करेंगे वो मैनिफेस्टो के तो आधार पे हम काम करेंगे महाविकास सागर के सीट शहर की चर्चा एक बार हुआ है सात तारीख को तो पहली मीटिंग हुई और आने वाले दिनों में और चर्चा रखेंगे हम एक साथ मिलजुल करके काम करके महाराष्ट्र की जनता को भावना को लेकर कर आते हैं महाविकास आजादी लोकसभा के चुनाव में जो परफॉर्मेंस किया है उसको जनता को आभार व्यक्त करता हूँ और इस भ्रष्ट सरकार को सत्ता से हटाने के लिए लोगों से हमने अपील करता हूँ उनका सहारा हम मांगता हूँ पहले घटना हुआ उद्धव ठाकरे जी के कार में किसी ने कुछ नारियर फोटा इसको निंदा करता हूँ ये गलत बात है राजनीति में ये सारे इसको छोड़ना चाहिए महाराष्ट्र और हमारे देश में राजनीति में ऐसी घटना को निंदा सारे लोग निंदा करना चाहिए ऐसा होना भी ठीक नहीं है कांग्रेस और महान विकास अगाड़ी इसको पूरी तरह पर निंदा करते हैं मी पण आपल्या सगळ्यांची सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो की साडे अकरा वाजता आपल्या प्रेसला सुरुवात होणार होती पण आपण आपल्या काही इलेक्ट्रॉनिक मीडियांचेही मित्र आमच्याकडे होते त्यांनी पण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी अनेक कार्यक्रम आणि ते कार्यक्रम आणि लोकांच्या गर्दीमुळे इथे यायला थोडा उशीर झालेला आहे त्याबद्दल चौथा स्तंभाच आम्ही आदर करतो पण झालेल्या उशीराची दिलगिरी व्यक्त करतो मराठवाडा हे खऱ्या अर्थानं संतांची भूमिका आहे योद्ध्यांची भूमिका आहे स्वातंत्र्य विरांची भूमी आहे आणि लोकशाही आल्यानंतर या ठिकाणी शंकरराव चव्हाण साहेब असतील निलंगरकर साहेब असतील विलासराव देशमुख साहेब असतील असे नेतृत्व राज्यालाच नव्हे तर देशाला देण्याचं काम या मराठवाड्याच्या भूमीतून झालेलं आहे पण आपण आता पाहतोय कि मराठवाड्याच्या सांस्कृतिक व्यवस्थेला सामाजिक व्यवस्थेला मोठ्या प्रमाणात खोक्याचं आणि बीजेपीचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार या व्यवस्थेला डॅमेज करताना आपण पाहतोय एकीकडे मी सांगितलेल्या नेत्यांचं सा विकासाचं सा विजन आणि आता आणि आता जे काही बीजेपी आणि खोक्याच्या व्यवस्थेनं निर्माण झालेल्या लोकप्रतिनिधीच्या व्यवस्थेमध्ये आपण चित्र पाहिलं तर विकासाच्या नावाने गड्डे विकासाच्या नावाने शेतकऱ्यांच्या थट्टा विकासाच्या नावाने मराठवाड्याच्या तरुणांच्या कर्तृत्वाची थट्टा अशा पद्धतीचं चित्र संपूर्ण मराठवाड्यात आम्हाला पाहायला मिळत आहे लोकसभेच्या निवडणुकातही ती भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली आणि लोकांनी ते मान्य केलं आणि मराठवाड्यामध्ये एक छत्रपती संभाजीनगरची जागा सोडली तर या भाजपला आणि माहितच्या विचाराला लोकांनी मराठवाड्याच्या नापसंती दाखवलेली आहे हे चित्र आपण पाहतो जनमताच्या माध्यमातून एक मराठवाड्यामध्ये आता परिवर्तनाची लढ सुरू झालेली आहे आपण ज्या नांदेड शहरामध्ये आपण बसलेलो आहोत या शहरामध्ये मी अनेकदा आलो नांदेड जिल्ह्यात अनेकदा आलो प्रदेश अध्यक्ष म्हणून आलो आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळात काम करत असताना अनेकदा या ठिकाणी येण्याची संधी लाभली आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यात चोवीस फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला का आता चोवीस फेब्रुवारीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही आपल्याला आठवत की भाजपला दुसऱ्याची घर फोडण्याची मानसिकता आहे मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं घर तोडलं शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसचं घर तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी हो केला पण आता नांदेड मध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाले भाजप मधलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली चोवीस फेब्रुवारीचा दिवस चोवीस फेरवारी दोन हजार चोवीस हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर ज्या तीन निवडणुका काँग्रेस पक्षाने मराठवाड्यात लढला त्या तीनच्या तीनही शंभर टक्के निकाल हा काँग्रेसच्या बाजूने आला ज्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती या मराठवाड्यामध्ये काँग्रेस हंड्रेड पर्सेंट निकालामध्ये पुढे आहे म्हणजे जो लॅकुना होता तो भाजपनी घेऊन गेला म्हणून भाजपचा धन्यवाद म्हणावं हो लागेल आणि जे होतं चांगल्यासाठी होत आणि आज आपण पाहतोय की पूर्ण शहरातही मी अनेकदा अनेक, अनेक कार्यक्रमात आलो परवा राहुलजींचाही सुद्धा पदयात्रा या शहरातून गेली जेवढं स्वागताचे बॅनर मोनापल्लीच्या खातीर लावले गेले नव्हते आज पूर्ण शहर सजवलं काँग्रेसची अशा पद्धतीची व्यवस्था आपण पाहतो त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो की मराठवाड्याच्या विकासाच जो पाया शंकरराव चव्हाण साहेबापासून तर विलासराव देशमुख साहेबापर्यंत जो रोवला गेलेला होता त्याला पुनर्स्थापित करण्याचं आणि त्याच पद्धतीनं मराठवाड्यामध्ये सामाजिक एकात्मता सांस्कृतिक एकात्मता हे निर्माण करण्याचं संकल्प आज नांदेडमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी जाहीर करतो आणि मराठवाड्याची जनता काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सोबत या विधानसभेतही राहील असा विश्वास आमचा आहे आणि त्या पद्धतीचा खोल या मराठवाड्यात आम्ही पाहतो आहे ज्या नेतृत्वामध्ये बीजेपी निवडणूक लढत होती नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सत्तेत आली कधी नव्हे भाजपला एवढ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मग लोकसभा असो किंवा विधानसभा असो या स्थानिक स्वराज्य संस्था असो याच्यामध्ये त्यांना संधी मिळाली आणि नरेंद्र मोदी हे त्यांचे आयकॉन होते आपण पाहिलं असेल एडमबर्गचा जो रिपोर्ट काल आला पुन्हा अडाणीने त्यावेळेस सांगितलं की मी त्यांना कोर्टात दिसतो अडाणी कोर्टात नाही गेले कालच्या रिपोर्ट मध्ये त्यांनी सेबीच्या प्रमुखालाच पकडलं सेबी चा कंट्रोल हा नरेंद्र मोदी म्हणजे प्रधानमंत्र्यांच्या ताब्यात असतो सेबी अलीन अडाणी देशातल्या पैशाच काळाधन कसा ऍडजस्ट करतो हा त्याच्यात अर्थ आहे राहुल गांधीजीने हाच प्रश्न लोकसभेत विचारला होता तर राहुल गांधींचं सदस्यत्व त्यावेळेस रद्द करण्यामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीच्या सरकारने मागं पुढे पाहिलं नव्हतं माननीय सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या मग पुन्हा त्यांचं सदस्यत्व त्यांना वापस दिलं म्हणजे या पद्धतीचं देशाच्या आर्थिक स्त्रोतावर आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी काला धन लाव पंधरा लाख रुपये धुंगा आता तर पंधरा हजारावर झाले पंधरा लाखातून बाकीचे पैसे कोणाच्या घरी गेले आता ते सेबी आणि अडाणी याच्यातून आपल्याला स्पष्ट होत मुद्दा एक आहे याच्यामध्ये की नरेंद्र मोदीचे भ्रष्टाचारी झाले असा भ्रष्टाचाराच्या पिंज्यात आलेले आहेत देशाचे प्रधानमंत्री भ्रष्टाचार पिंज्यात आलेले आहेत असं चित्र शहा असेल ज्यांनी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला धुऊन गेले महाराष्ट्राचं मोठं नुकसान त्यांनी केलं सत्तेच्या भरोश्यावर त्यामुळे या निवडणुकीमध्ये मोदींचाही सुद्धा चेहरा महाराष्ट्रामध्ये चालणार नाही अशी परिस्थिती आज आहे आपण प्रश्न विचारू शकतो सर्वे सुरू झालेला आहे मी कालही सांगितलं की आम्ही जात पात पंत याच्या पलीकडे जे लोकातून ज्या लोकांना पसंती असेल त्याला तिकीट देऊ त्यामुळे अशा पद्धतीचं आपल्याला त्याला अंडरलाईन करता येणार नाही सर जब टिकेट का फायनलाइज होगा तो स्पष्ट दिखेगा जो ने बदमाशी की उनको तिकीट नाही मिळेगी

लोकतांत्रिक आधार पर ही टिकट बाटप का ये आपने निर्णय लिया है और हरी हर समाज को उसमें प्रतिनिधित्व मिलेगा ऐसा मुझे लगता है एक सरकार मैबाप जानी गुलाल उधड़ कशा सा गुलाल उजड़ल कशा सा तो एक सरकार माई बाप तो विचारा कुठल्या आधारावर उद्या कुणाला धरलं त्यांनी आणि पद्धतीनं ऐका ना ज्या पद्धतीनं अर्ध मंत्रिमंडळ हाके साहेबांबरोबर आणि अर्ध मंत्रिमंडळ जरांगे साहेबांबरोबर या सरकारमध्ये दोनशे सतरा पाचवी बहुमत त्यांच्याजवळ आहे त्याच्यामध्ये त्यांना निर्णय घ्यायचा आहे याच फडणवीसांनी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं माझं सरकार केंद्रात आणि राज्यात आलं तर आम्ही तुम्हाला मराठा धनगर गोवारी या सगळ्यांना आरक्षण देऊ दहा वर्ष सरकार आहे तुम्ही का आरक्षण दिलं याचाही प्रश्न विचारला पाहिजे ना आमचं सरकारला एवढाच विश्वास देतो आमचे नेते दे राहुल गांधीजींनी तो मार्ग आणलेला आहे त्या मार्गामध्ये ज्या मागास जाती आहेत मग कुठलाही असतो मी आयडेंटीफाय आपण करता त्याप्रमाणे मी नाही करणार या सगळ्या जातीला आरक्षणाच्या व्यवस्थेमध्ये आणण्याचा संकल्प आमचा आहे पन्नास टक्केच्या मर्यादा काढून त्या ठिकाणी सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे पण केंद्रातलं नरेंद्र मोदी सरकार हे जनगणनेचा विरोध करताय याचा अर्थच त्या आरक्षणाचा विरोध करताय तुम्ही एका समाजाच गोष्ट करायचं ते महत्वाचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगतो की हा जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला या प्रश्नाला काँग्रेस पक्ष राहुल गांधीजींनी जो विषय जो विचार मांडलेला आहे त्याच्यातून न्याय देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाची राहील महाविकास आघाडीची राहील एवढंच आपल्याला स्पष्ट मी सांगितलं ना तिकीट मध्ये आपल्याला दिसेल एक एक यांचं काय हा मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसने जो लोकसभेमध्ये ज्या पाच गॅरंटी आणि पंचवीस मुद्दे दिलेले होते ते आपण वाचला असेल तर नसेल तर ते मी आपल्याला पाठवून देतो वसंतराव साहेबांकडे आहे त्याच्यामध्ये ही सगळी मुद्दे काँग्रेस पक्षाने मांडलेली होती तरुणांसाठी होतं बेरोजगारांसाठी इशू होता महिलांसाठी होता, होता शेतकऱ्यांसाठी होता आमची नकल ते निवडणुकीच्या तोंडावर करणार निघाले काँग्रेस पक्षाने कर्नाटक असेल बाजूच्या तेलंगणामध्ये असेल आम्ही सांगितलं की आमचं सरकार आलं तर सरसकट शेतकऱ्यांचं माफ तुम्हाला बाजूलाच तेलंगणा आहे तिथं आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे तुम्ही विचारू शकता मी काही खोटं सांगणार नाही दुसरा महत्वाचा प्रश्न महिला इथं आपण लाडली लाडलीब केली कारण की लाडली बहिणींसोबत भांडण करायचं आपल्या बायकोला उभं करायचं असं तर राजकारण महाराष्ट्रात लोकसभेत पाहिलंच आपण ठीक आहे आता ते हरलेत त्याच्यामुळे आता लाडकी नाही त्यांना लक्षात येतो प्रश्न आहे पण प्र माझा मुद्दा याच्यात आहे की आमची जी महालक्ष्मी योजना आहे ती याच्यापेक्षा जास्त पैसे देते तरुणांना पण पैसे देते त्यामुळे काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी महाराष्ट्रात आल्यानंतर ही योजना आम्ही कंटिन्यू करू आणि याला पैसे जास्त देऊ एक यांना हे निवडणुकीसाठी हे लोकांनी ही योजना चालवतात आहे ते काल अजित पवारांच्या भाषणामधून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे की बटन दाबाने योजना बंद करू म्हणजे योजना यांची कशासाठी चाललेली आहे ते अजित पवारांनी काल स्पष्ट केलेलं आहे त्यामुळे आता ते काही लपलेलं नाहीये त्याच्यामुळे यांची लाडली बहीण नाही यांची लाडली बहीण फक्त मतासाठी आहे नंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात महिला मुली गायब झाल्या कुठे त्याला सरकारला त्या लाडल्या बाईची चिंता नाही पोलीस भरती चाललेली आहे त्या पोलीस भरतीमध्ये त्या माझ्या लहान लहान मुली भगिनी तिथं काम त्या पोलीस भरतीमध्ये या पावसामध्ये जातात त्यांना राहायची व्यवस्था नाही आम्ही सांगितलं होतं की पावसाळ्यात नको करा पण यांना आमच्या त्या लहान ला, मुलींना मुलांना त्या आमच्या बहिणींना त्रास देण्याचं काम करताना एकीकडे लाडली बनीच्या नावाने मत मागतात त्यामुळे हे थोतांडची व्यवस्था मतदानासाठी जी त्यांनी मत उभी केलेली आहे त्याच्यावर आम्हाला फार काही चर्चा करावी असं मला वाटत नाही लोकसभा निवडणुकीत जास्त शिवसेना आम्ही सातत्यान सांगतोय की अजून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची जागा वाटपाची मिटिंग सोळा तारखेला आमची एक सामूहिक तिन्ही पक्षाची म्हणजे एक प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये एक सभा होणार आहे मुंबईला त्याच्यात ते आम्ही सभा होईल आणि सभेच्या नंतर डेट आम्ही फिक्स करू आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडी जाच्या विधानसभेच्या जागेचं वाटप त्या ठिकाणी सुरू होणार आहे मला वाटतं की आम्ही जे काही फॉर्म्युले तयार केलेले आहेत तिकाणी विचार करून पहिली एक मिटिंग झालीच आता आमची मुंबईला त्याच्यामध्ये सामोपचाराने जागा आमची त्या ठिकाणी फायनल होईल आणि मोठा भाऊ लहान मोठ भाऊ नाही महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारी पन्नास टक्के साठ टक्के कमिशनचं जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान विकणारं गुजरातला विकणारं जे सरकार आहे या सरकारला पराभूत करणं हाच महाविकास आघाडीचा मुख्य उद्देश आहे आणि त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करतोय त्याच्यामुळे इथं लहान भाऊ आणि मोठा भाऊ कोणीच राहणार नाही मी विधानसभेतही त्यांना आवाहन केलेलं आहे त्यांना आम्ही अनेकदा सांगितलं ते म्हणतात की आमच्याजवळ नोंद आहे पण महिला कुठे आहेत मुली कुठे आहेत आमच्याजवळ माहिती नाही राज्याचा गृहमंत्री विधानसभेत उत्तर देत असेल असं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये मी एवढे वर्ष राजकारणामध्ये आणि काम करतोय विधिमंडळात काम करतोय एवढं लाचार सरकार महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिलं नाही पाच लाख मुली आणि महिला गायब आहेत महाराष्ट्रातल्या त्यांच्याबद्दलची माहिती सरकारजवळ नसेल त्या कुठं आहेत जिवंत आहे की मेले आहेत कि विदेशात आहे की देशात आहे जमिनीत आहे की जमिनीच्या बाहेर आहे हे सरकारजवळ माहिती नसेल तर हे लाचार सरकार आम्ही पाहतोय गुजरातचं लाचार झालेलं सरकार हे जे महाराष्ट्रात आहे त्याचा हा परिणाम आहे एक त्यांच्याजवळ कोण आहे त्यांनी सांगावं त्यांनी जाहीर करावं नाही नाही आता पुन्हा येईन त्याला नाही ये दिलं ना मुद्दा एक आहे तुम्ही चांगला प्रश्न विचारला त्यांना विचारा तुमचा चेहरा कोण त्यांनी सांगावं आपलं झाकून ठेवावं आपलं झाकून ठेवावं आणि दुसरा जर सांगावं आमचं आमचे शाहू महाराज आणि आमचे खासदार कोल्हापूरचे त्यांनी या योजनेचा विरोध केला शाहू महाराजांनी त्याचा तिथं मोठं आंदोलन केलं नांदेडमधूनही सुद्धा आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्याच्या चालल्यात ना त्या सगळ्या या शक्ती मार्गाला हे शक्ती नावाचं नाव ठेवतात जर समृद्धी मार्ग ठेवला तर समृद्धी कोणाची झाली यांची आणि समृद्धी यांची झाली आणि लोकांचं नुकसान झालं तसं आता शक्ती माझा मी तुम्हाला सांगतो आमचं सरकार आलं मी श्वेतपत्रिका जाहीर करणार आहे या समृद्धी मार्गामध्ये जे जे लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे तिथे जमिनी घेतलेल्या आहेत त्याच्यावरच श्वेतपत्रिका जाहीर करून त्यांनी ज्या शासनाच्या तिजुरीला लुटलेलं आहे त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई करायची का भूमिका आमची राहणार आहे थँक्यू